हमीभाव द्या अन्यथा भूसंपादन नाही, शेतकरी आक्रमक. मुक्ताईनगर तालुक्यातून जाणाऱ्या राष्ट्रीय महामार्गासाठी ज्या शेतकऱ्यांच्या जमिनी बाधित झाल्या आहेत त्यांना रेडी रेकनरनुसार योग्य तो मोबदला मिळालेला नाही. लोकप्रतिनिधींच्या राजकारणामुळे हे बाधित शेतकरी मोठ्या प्रमाणात भरडले जात असून त्यांना त्यांच्या जमिनीचा योग्य भाव मिळत नसल्याचा आरोप शेतकऱ्यांनी केलाय. शेतकऱ्यांना त्यांच्या जमिनीचा योग्य मोबदला मिळावा यासाठी गेल्या 2 महिन्यापासून बाधित शेतकरी संघर्ष समितीच्या वतीने सातत्याने उपोषण सुरू आहे. जोपर्यंत शासनाकडून हमीभाव मिळत नाही तोपर्यंत जमिनीचे भूसंपादन होऊ देणार नाही असा पवित्रा आंदोलकांनी घेतलाय.
11/2/2025पासून उपोषण सुरू आहे व उपोषणाचं हे असं आहे की सरकारने केलेल्या चुका दुरुस्त करून द्या ही आमची मागणी आहे. आम्ही काही पैशासाठी मागणी नाही करत आहे. सरकारने इतक्या घोळ चुका केलेल्या आहे. कायद्यामध्ये जी तरतूद आहे, कायद्या म्हणजे आपले सुप्रीम कोर्टाने सांगितलेलं आहे की तुम्ही कायद्यामध्ये कोणतेही बदल करू शकत नाही, राज्य शासनही करू शकत नाही व केंद्र शासनही करू शकत नाही. तर त्या कायद्याच्या विरुद्ध महाराष्ट्र शासनाने 4 GR काढलेले आहे. ते GR आम्हाला बदलून मिळावे याच्यासाठी आमचं आंदोलन आहे. व आंदोलन करताना माननीय एकनाथ खडसे यांनी विधानभवनात हा प्रश्न मांडला व माननीय मंत्री बावनकुळे साहेब यांनी सांगितले की आम्ही तुमची 2 तारखेला मिटिंग घेतो. आम्ही सर्व शेतकरी मुंबईला बोलवले व त्यांनी मिटिंग कॅन्सल करून घेतली. म्हणजे शेतकऱ्यांबद्दल यांना किती संवेदना आहे हे याच्यातून कळते. एवढं काम बंद आहे तरी त्यांना काही फरक पडत नाही आहे. ठीक आहे, आम्ही आमच्या हक्कासाठी लढतो आहे. बरं, आम्हाला आवाजही काही देऊ नका, तुमच्या कागदात आहे तेच द्या, हेच आमची मागणी आहे. तरी सरकारने याच्यावर थोडंसं लक्ष द्यावं असं आमची विनंती आहे.
दिनांक 11/2/2025पासून आज जवळजवळ 2 महिन्यापासून आमचं आंदोलन शेतकरी लोकांचं इथे सुरू आहे. बऱ्याच वेळा आम्ही मिटिंगा घेतल्या, म्हणजे शेतकरी लोकांना RO काय हे माहीत नव्हतं, PD काय हे माहीत नव्हतं, प्रोजेक्ट डायरेक्टर म्हणतात त्यांना, लवाद न्यायालय आम्हाला माहीत नव्हतं, काला आम्हाला माहीत नव्हतं. सर्व शेतकरी लोकांना हे सर्व आता आम्हाला पाठ होऊन गेलं. इतक्या मिटिंगा झाल्या, जवळजवळ किती 25-30 मिटिंगा आमच्या झालेल्या असतील या सर्व लोकांबरोबर, परंतु आजपर्यंत त्याचा एकही निकाल लागला नाही. फसवत आहे आम्हाला, म्हणजे घोडचूक यांनी केली आणि आम्हाला फसवलं आहे. 1270 रुपये रेडी रेटनरचा दर आहे मुक्ताईनगरचा. 1270 असताना आम्हाला 45 रुपयाचा दर दिला.
45 रुपयाचा दर दिला. हे जमीन आता ह्या आपण बघू शकतो, इथे हायवे आहे, खामखेड्याचा इकडे हायवे आहे असं ते दाखवता आणि खामखेड्याच्या पुढे मुक्ताईनगर हायवे नाही असं डॉक्युमेंटमध्ये निकालामध्ये लवाद न्यायालयाने दिलेलं आहे. फार घोडचुका याच्यामध्ये केलेल्या आहे. एका शेतकऱ्याला त्याचे पैसे दुसऱ्या शेतकऱ्याला देऊन टाकले. आता तो आजारी आहे, त्याला पैसे लागत आहे, परंतु त्याला पैसे मिळत नाही आहे. असे बरेचसे घोडचुका याच्यामध्ये केलेल्या आहे. पुलाचं काम जवळजवळ 2 महिन्यापासून बंद आहे. जर हे काम सुरू केलं पाहिजे, शासनानं आमच्या मागण्या मान्य केल्या पाहिजे, नाहीतर भविष्यात जर पाऊस पडला तर हे 10-15 गावं डुबू शकता. पण प्रशासन एकदम काय म्हणतो आपण, ते एकदम निष्ठूर झालेलं आहे. त्यांना काहीच घेणं देणं नाही आहे. 2 महिन्यामध्ये आम्हाला कोणी भेटायलासुद्धा इथे आलं नाही. आमदार, मंत्री, खासदार हे फॉलोअप घेताच आहे. आमदार चंद्रकांत भाऊ पाटील यांनी पण 2-3 मिटिंगा घेतल्या, तिथे फॉलोअप त्यांचं चालूच आहे. मुळामध्ये मुक्ताईनगर चे 2 अवॉर्ड बनले, अंतुर्लीचे 2 अवॉर्ड बनले. दोन्ही अवॉर्ड अतिशय विसंगत बनवले गेले. पहिल्या अवॉर्डमध्ये 45 रुपयाचा दर, माझं गट आहे 238 2चा 2, मला 45 रुपयाचा दर दिला गेला. त्याच जमिनीचा दुसरा अवॉर्ड नंतर बनवला, त्या अवॉर्डमध्ये मला 930 रुपये रेट दिला गेला. म्हणजे जमीन एकच, अवॉर्ड बनवताना एकाच अधिकाऱ्याने 2 दर दिले. त्याच्यानंतर आम्ही आंदोलन केलं मुक्ताईनगर तहसीलमध्ये. प्रांत साहेबांनी आम्हाला लिहून दिलं की माझी चूक झालेली आहे, मी 1270 रुपये रेडी रेटनरचे दर आहे, ते रेडी रेटनरच्या दराप्रमाणे तुम्हाला करून देतो, असं लेखी पत्र आमच्याजवळ आज रोजी पण आहे. त्याच्यानंतर कलेक्टर साहेबांनी मीटिंग घेतली की काला म्हणजे प्रांताला काला म्हणता की प्रांताला अधिकारच नाही आहे, तुम्ही माझ्याकडे लवाद न्यायालयामध्ये या, मी तुम्हाला 1270 रेडी रेटनरचा दर करून देतो. त्यांनी आम्हाला विश्वासात घेऊन आम्ही सर्व शेतकरी तिथे गेलो. त्यांनी पण आमचा विश्वासघात केला, गोड गोड बोलून गोड गोड बोलून, आणि आम्हाला सांगितलं गेलं की ते प्रांताने आपको चॉकलेट दिया, म्हणजे शेतकऱ्यांची थट्टा कलेक्टर करत आहे. शेतकऱ्यांना म्हणता की बाबा चॉकलेट तुम्हाला दिलं, अशी आमची थट्टा त्यांनी केलेली आहे. आमच्याकडे कोणीच लक्ष देत नाही आहे. पालकमंत्री महोदयांनी, गिरीश भाऊंनी आमच्या ह्या आंदोलनाकडे लक्ष दिलं पाहिजे. बाकीच्या आम्ही बघत आहे, सोलापूर महामार्ग असतील, रत्नागिरी महामार्ग असतील, सर्व आमदार, मंत्री, शक्तिपीठ आहे, सगळे लोक त्यांच्यामध्ये लक्ष घालून, तिथल्या लोकप्रतिनिधी लक्ष घालून हे करत आहे. मुक्ताईनगरच्या शेतकऱ्यांबाबत असा दुष्भाव का होत आहे? आमची मीटिंग लावली गेली होती मुंबईला बावनकुळे साहेबांनी. आम्ही तिथे पोहोचलो, 4 वाजेची मीटिंग होती, आम्ही सकाळी 7 वाजता पोहोचलो. तिथे गेल्यावर आम्हाला सांगितलं गेलं की तुमची मीटिंग कॅन्सल झालेली आहे.
आम्हाला PDकडे मिटिंग, म्हणजे इतक्या मिटिंगा झाल्या, परंतु फल काही निघत नाही आहे. आणि एक वेगळं राजकारणाचं काहीतरी आम्हाला त्याच्यातून असं वाटत आहे की राजकारणाच्या याच्यामध्ये आम्ही शेतकरी भरडलं जात आहे. तरी सर्व नेत्यांना माझी हात जोडून विनंती आहे की तुम्ही तुमचं राजकारण बाजूला ठेवा आणि आम्हाला शेतकरी लोकांना न्याय द्या. गिरीश भाऊ, गुलाब भाऊ असतील, रक्षाताई असतील, नाथाभाऊ असतील, आमदार चंद्रकांत भाऊ असतील, सर्वांनी आमच्या शेतकऱ्यांसाठी तुम्ही सर्व एकत्र या व आम्हाला सर्व शेतकऱ्यांना न्याय द्या, ही मी हात जोडून विनंती करतो.
Dnyaneshwar Sawale, MG news, Muktainagar.
SIP सुरू केली नाही, मग संपत्ती कशी वाढणार? 15 वर्षांचा अनुभव असलेल्या, 1700हून अधिक समाधानी ग्राहक आणि 50 कोटींचं व्यवस्थापन असलेल्या वेल्थ क्रिएशन फायनान्शियल सर्व्हिसेस चे संस्थापक विकास देशमुख आणि शर्मिला देशमुख यांना आजच संपर्क साधा. SIP, SWP, mutual funds ने अधिक स्थैर्य मिळवा. 5100हून अधिक गुंतवणूकदारांचा विश्वास. आता तुमची वेळ. नाशिक, संगमनेर, जयपूर येथे मोफत सेमिनार. आमच्या इतर सेवा आहेत health and life insurance, portfolio management, NCDs and corporate FDs. संपर्क करा आणि तुमच्या आर्थिक साक्षरतेची सुरुवात आजच करा.